नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra 24 तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
हिंदू धर्मामध्ये संत एकनाथ महाराजांनी गाढवाला पाणी पाजलं आणि औरंगजेबानं स्वतःच्या जन्मदात्या बापाला पाण्यावाचून मारलं. 178व्या योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी हिंदू धर्मरक्षक महंत रामगिरी महाराज यांचे उद्गार. वैजापूर तालुक्यातील देवगाव शेणी, चेंडूफळ, बाजाठाण, अवलगाव, हमरापूर, कमलपूर, भामाठाण, सप्तकृषी येथे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी त्यांच्या सुश्राव्य अशा वाणीतून आलेल्या भक्तांना भक्तिमार्ग धर्म याविषयी सखोल असं ज्ञान सांगितलं. या प्रसंगी सप्ताह सदिच्छा भेट देण्यासाठी देवगड संस्थाचे गुरुवर्य भास्करगिरी महाराज तसेच प्रकाश नंदगिरीजी महाराज हे देखील उपस्थित होते. भगवान हा डोळ्याचा विषय नाही, परमेश्वराचं दर्शन करण्याकरिता इंद्रियामध्ये दोष नसावा. ज्ञान प्राप्त होण्यासाठी वृत्ती स्थिर पाहिजे. दत्त महाराजांनी 24 गुरु केले. गुरु हे परमतत्व आहे. हे प्राप्त करण्याकरिता भक्ती श्रेष्ठ लागते. जिथे प्रकाश असतो तिथे अंधकार टिकू शकत नाही. भक्तीमध्ये जातीचा काही संबंध नसतो. सुदामा गरीब होता, विदुर उच्च जातीचा नव्हता. भक्तीची प्रखरता ज्येष्ठ होती. खटनट व्हावे शुद्ध होऊन जावे. गंगागीर महाराजांच्या या भावसागरात तरुण जाण्यासाठी अखंड भजन आणि भोजन महाप्रसाद रूपी अमृत अनुभवायला या प्रत्येकानं गोमातेचं संरक्षण केलं पाहिजे. हत्या थांबली पाहिजे. आपण जर गाईच घासायला विकल्या नाही तर कसाही गोहत्या शकत नाही. वरुण राजाला आपली काळजी आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. आपण जिवंत आहोत याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे भगवंत दयाळू आहे. बेटात अनेक कॅन्सर झालेली रुग्ण आयुर्वेदिक औषधांनी बरे झालेले रिपोर्ट आज समोर आहेत. माझे भक्त जिथे गाते तिथे नारदा मी उभे असे, असं देखील महाराजांनी यावेळी आवर्जून सांगितलं. यावेळी वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर, नेवासा, येवला, कोपरगाव येथून राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित होते. आज आलेल्या 6 ते 7 लाख भाविकांनी आमटी भाकरी महाप्रसादाचा लाभ घेतला.